नमस्कार. सध्या श्याम मानव यांचा विषय महाराष्ट्रामध्ये चर्चेला आहे. हेच ते श्याम मानव आहेत ज्यांनी काही वर्षांपूर्वी वक्तव्य केलं होतं की संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद बदलले हे थोतांड आहे, कुलकर्ण्याचं बारा वर्षाचं पोर ते काय भिंत चालवणार, संत तुकाराम महाराजांचं सदेह वैकुंठ गमन झालेलं नसून त्यांचा खून झालेला आहे, अशा प्रकारची वक्तव्य करून समस्त वारकऱ्यांच्याच नव्हे तर हिंदू बांधवांच्या भावना दुखावणारे हे Shyam Manav. Bombay public trust act नुसार जर एखाद्याला फौजदारी गुन्ह्यामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले असतील तर अशा कुठल्याही व्यक्तीला शासकीय समितीवर घेता येत नाही. परंतु असं असताना सुद्धा गेली पाच वर्ष झालं महाराष्ट्र शासनाची जी अंधश्रद्धा निर्मूलना संदर्भातली प्रचार प्रसार करणारी शासकीय समिती आहे, या समितीवरती श्याम मानव यांची नेमणूक झालेली आहे सह अध्यक्ष म्हणून. हीच व्यक्ती सरकारी खर्चाने अनेक ठिकाणी जाते आहे आणि सरकारच्याच विरोधातली वक्तव्य करते आहे. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी तत्काळ श्याम मानव यांची या शासकीय समितीवर हकलपट्टी करावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीकडून आम्ही करतो आहोत. त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलनाचे मुखवटे घालणारे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अमित दाभोळकर असतील किंवा मुक्ता दाभोळकर असतील अशा मंडळींची सुद्धा या ट्रस्टवरनं हकल या शासकीय समितीवरनं हकलपट्टी करण्यात यावी, कारण ज्यांच्या ट्रस्टमध्येच मुळात घोटाळे आहेत, विदेशी देणग्यांसंदर्भातले गोंधळ आहेत, एफ सी आर ची नोंदणी रहित झालेली आहे, अशा घोटाळेबाज मंडळींना या शासकीय समितीवर कशासाठी घेतलेलं आहे? त्यामुळे श्याम मानव आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचे मुखवटे घालणाऱ्या सर्व मंडळींची तत्काळ हकलपट्टी करावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीकडून आम्ही या ठिकाणी करतो आहोत.